Fursungicha Faster Fene, लेखक भा रा भागवत. बन्या म्हणजे एक बाउंडर. बाउंडर म्हणजे इंग्रजी भाषेत अवखळ उडीखोर माणूस आणि हिंदी भाषेत वादळ. मराठी भाषेत बाउंडर म्हणजे फास्टर फेणेबद्दलचं सारं काही. या पुस्तकातली ही पहिली वहिली गोष्ट आहे. बन्या उर्फ फास्टर फेणे या उडीखोर मुलाच्या जन्मकाळाची वादळी कथा. तेव्हा तिला दिलेला मथळा अगदी योग्य आहे हे तुम्हाला पटेलच. अर्थात ही गोष्ट समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जायला हवं. काही वर्ष नि काही मैल. आपण त्याच्या गावाला फुरसुंगीला जाऊया. चला माझ्या संग. फुर्र. पुण्याहून मिरजकडे जाणारी आगगाडी इतर आगगाड्यांपेक्षा लहान असते आणि ती अरुंद रुळावरून धावते. म्हणजे काही वर्षांपूर्वी तशी ती धावायची. आता ती मोठी झाली आहे बरं का. तिचे पहिले स्टेशन घोरपडी, दुसरं सासवड आणि तिसरं फुरसुंगी. स्टेशन लहानसे, शांत नि सुरेख आहे. फलाटावर तीन चार छायावृक्ष खडी आहेत. नळ सुसू करतोय, पण त्याला पाणी असेलच असं नाही. लोखंडी पट्ट्यांचे कुंपण ओलांडून बाहेर उतरणीला लागले की गुलमोहराचे अफाट झाड लागते. त्याची सावलीने रंग पाहून मन प्रसन्न होते. पिवळ्या कळ्यांचा नि तांबड्या तुऱ्याचा एखादा झुपका खाली पडलेला असला तरी तायामायांना तो उचलून केसात खोवायचा मोह होतोच. एखादी तलवारीसारखी पट्टेदार फताडी शेंग खाली पडलेली असली तर ती उचलून कमरेला खोवण्याचा तितकाच मोह तुम्हा पोराटोरांना होतो. तिकीट कलेक्टरच्या हातात तिकीट देऊन डावीकडे वळले की स्टेशन मास्तरांचा कौलारू बंगला नि नोकरांची बैठी भिंतबंद घरे लागतात. स्टेशन मास्तर फार सज्जन आहेत. तुम्ही फार तहानेले असाल आणि त्यांच्याकडे पाणी मागितलेत तर ते तुमच्यापुढे थंडगार पाण्याचा खुजाव आणून ठेवतील आणि तुमचे वय जाणून गुळाचा खडाही देतील. गुळाला इथे कमी नाही, कारण हा पुंड्या उसाचा प्रदेश आहे. कुठे जाणार? लोणी गावात का? लोणी? तुम्ही चमकून म्हणाल आणि चटकन फलाटावरच्या पाटीकडे बघाल, पण ती पाटी कुंपणाच्या आत दडलेली असते. तुम्ही डोके खाजवाल. तुम्हाला आठवेल, नाव तर नक्की फुरसुंगीच होते. मास्तरांच्या लक्षात तुमचा गोंधळ येईल. ते हसून म्हणतील, <laughs> समजलो, लोणीलाही इथून जातात हे तुम्हाला माहीत नसावे. तुम्हा पोरांची फौज पाहिली तेव्हा मला आधी वाटले तुम्हाला केशव काकांच्याकडे मळ्यावर जायचे असेल. उन्हाळ्याची सुट्टी लागली रे लागली की त्यांच्याकडे पोरं जमायला लागतात. कुणी पुण्याहून, कुणी मुंबईहून, कुणी नाशिकहून. भाचरे काय, पुतणे काय, यंदा बरी गुऱ्हाळ नाही लावलेले त्यांनी.
पण हे तुमचे गुऱ्हाळ लागले आहे ना, असे पुटपुटत तुम्ही अधीरपणे घड्याळाकडे बघाल. तुमच्या मनात विचार चमकेल, हल्ली डायरेक्ट फुरसुंगीची बस झाली आहे, तिने चालू असतो तर. तुम्ही हल्लीची मुले पडलात, तुम्हाला टायमाचे महत्व फार. ह्या म्हातारा बाबाला काय लागते कटकट करायला, दुपारच्या गाडीने परत येऊ म्हणून तुम्ही घरी कबूल केलेलं असतं ना. तरी पण तुम्ही चांगली मुले, तेव्हा रीतभात जाणून नम्रपणे म्हणाल, आम्हाला फुरसुंगीला जायचंय, फास्टर फेणे तिथलाच राहणारा ना, त्याचा गाव पाहायचा एकदा. कोण? फेणे? मास्तर विचार करीत म्हणतील, हा हा, तो गोयाहून आला आणि घाटावर राहिला, त्याचा कार्टा बन्या म्हणता की काय, भारी अवखळ घायकुत्या पोर. तो मास्तर कधी झाला? मास्तर नाही तुम्ही म्हणाल आणि मनात विनोद कराल, तुम्हाला मत्सर वाटायला नको मास्तर साहेब. फास्टर तुम्हीच म्हणालात ना, अवखळ धायकुत्या आणि धावरा आहे म्हणून, त्याचं नावच पडलंय मुळी फास्टर फेणे. पुण्याच्या शाळेत असतो हल्ली शिकायला. पुण्यालाच काय, अख्ख्या महाराष्ट्राला तो फास्टर फेणे म्हणूनच माहितीये. असे मास्तर पुटपुटतील आणि मग अख्ख्या महाराष्ट्राला माहिती असलेली ही चीज आपल्याला माहीत नसावी हे नेऊन लपवण्याच्या प्रयत्नात कपाळावर आठ्या चढवतील. सुदैवाने त्याच वेळी एखादी शिट्टी वाजली की या अडचणीतून सुटलो असे वाटून, अरे तीनशे चार अप आली वाटतं, बावटा घे बावटा घे, तू करतोयस काय पांड्या, म्हणून कुणातरी पोर्टरवर.
Sample complete. Ready to continue?